कृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक स्वागत. मुलांच्या मनामधील काही प्रश्नाचे उत्तर आपण जाणून घेत आहोत. आता प्रश्न विचारतो आहे सार्थक केंद्रे. बघूया त्याच्या मनामध्ये कुठला प्रश्न आहे.
माझे नाव सार्थक संजय केंद्रे आहे. माझा वर्ग सातवी श्रेणी आहे. महाराज, आज मला एक प्रश्न पडला आहे. वारकरी संप्रदायाची स्थापना कधी झाली व कोणी केली?
तर याच वर्षी संस्थेमध्ये आलेले मुलं आहेत, त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडणं साहजिकच आहे. तर वारकरी संप्रदायाची स्थापना कोणी केली, कशी झाली, अत्यंत छान असा प्रश्न आहे. तर या संप्रदायाचा विचार करायला गेलं तर ही सर्व परंपरा नाथ संप्रदायाकडे जाते, असा अभंगही आपल्याकडे आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोचविले. गहिनीनाथाकडून निवृत्तीनाथाकडे आणि निवृत्तीनाथाकडून ज्ञानोबारायांकडे ही परंपरा आलेली. आणि ज्ञानोबारायांनी काय केलं तर ज्ञानोबारायांना निवृत्तीनाथ महाराजांनी पुढे वारकरी संप्रदायाची स्थापना करण्याची आज्ञा केली. म्हणून म्हटलं जातं, ज्ञानदेवी रचिला पाया, उभारले देवालया, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. वारकरी संप्रदायाचे ज्ञानोबा तुकोबा म्हटलं की सर्व संत त्यांच्यामध्ये येतात. म्हणून गजर म्हणताना आपण म्हणतो, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम या दोघांच्या मध्ये सगळे संत येतात. असा हा संप्रदाय आहे. ज्ञानोबारायांनी याची स्थापना केली. तर कुठलाही संप्रदाय निर्माण होण्याकरता तीन गोष्टीची अत्यंत गरज असते. त्या संप्रदायाला, त्या पंथाला एक देव लागतो, त्याला ग्रंथ लागतात आणि त्याची उपासना लागते. तर वारकऱ्यांचा देव पांडुरंग आहे. वारकऱ्यांचे ग्रंथ ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजांची गाथा, एकनाथ महाराजांचं भागवत आदी करून सकल संतांचे जे ग्रंथ आहेत हे त्यांची ग्रंथसंपदा आहे. आणि उपासना जर काय आहे तर आषाढी, कार्तिकी वारी आहे आणि एकादशीचं व्रत आहे. अशा पद्धतीची उपासना संप्रदायामध्ये असल्यामुळे आपला हा संप्रदाय दिवसेंदिवस वाढतो आहे, वाढत चालला आहे आणि लोकांना याचा अनुभव चांगला येतो. कुठलंही बंधन नाही, फारसे त्रासदायक असे काही नियम नाही.
असा हा शुद्ध, सोपा आणि सर्वांना आनंद देणारा संप्रदाय ज्ञानोबारायांनी स्थापना केली. आजपासून 728 वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी या संप्रदायाची स्थापना केलेली आहे. असा हा वारकरी संप्रदाय आणि तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे पाईक झालो आहोत. हा एक आपल्या जीवनामध्ये आनंदाचा आणि एक भगवंताची प्राप्ती करण्याचा क्षण आहे. याचा आपण सर्वांनी आनंद घ्यावा. तुम्हालाही जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याही मनात काही शंका कुशंका असतील तर कमेंट करायला विसरू नका. चांगले विचार ऐका आणि आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.